अस्तित्व, वाटा. आयुष्यात एक वाट मनुष्याचं भयान वास्तव दाखवून देते. जसं आयु जसं आकाशाकडे पाहून नजरेसमोर मोठा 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 भास निर्माण होतो, तसेच जर एका वाटेचं दोन वाटेत रूपांतर झालं तर अशा वेळी महासागर बनायचं. दोन काय चार वाटा घेऊन निघायचं, कारण ज्यावेळी वाटा या वाटा एकत्र येतात ना त्यावेळी महासागर निर्माण होतो. आणि हे फक्त तुमच्या बुद्धिबळाच्या शांत जिज्ञासू विचारी व्यक्तिमत्वातून प्रकट होतं. कारण जर मोठं व्हायचं तर चार चार संकटांना सामोरं जाण्याची ताकद मनगटात तयार होणं महत्वाचं आहे. तेव्हा जगाच्या इतिहासात तुमचं नाव कोरलं जाईल. कारण जग जिंकणं सोपं नाही. या जगात हे जग जंगल आहे, या जंगलात एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उड्या मारणारे माकड भरपूर आहेत. म्हणून जंगल का राजा शेर बनकर ही शिकार करायची. एक दहाड ही पुरे जंगल को शांत कर देती. कारण ज्यावेळी राजा प्रजेच्या हितासाठी बाहेर पडतो तेव्हा राज्यात शांतता पसरलेली असते. असं असं अस्तित्व निर्माण होणं महत्वाचं आहे. कारण एका वाटेवर माणूस हरवला तर पुन्हा सापडला जातो, परंतु अनेक वाटांवरून जर हरवला तर तो स्वतःच्या कर्तृत्वाने परतीचे दोर बांधत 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 तयार करतो, परतीचे दोर स्वतः बांधतो आणि पुन्हा पूर्ववत होतो. कारण जेव्हा अनुभवातून अस्तित्व निर्माण होतं तेव्हा कायम टिकतं. त्यामुळं अस्तित्व आणि वाटा सर्वात महत्वाचे आहे. सर्वांना.